नमस्कार मित्रांनो, वंदे मातरम, भारत माता की जय. बावीस एप्रिलला पहलगाममध्ये झालेल्या अतिरेक्यांच्या हल्ल्यानंतर भारतानं सात मेच्या मध्यरात्रीनंतर पाकिस्तानवर जबरदस्त प्रहार करून त्याचा बदला घेतला आणि त्या पराक्रमावर आधारित हा भारतीय जवानांच्या पराक्रमांचा अर्थात पहलगामचा पोवाडा आपल्यापुढे सादर करतोय. साखर झोपे मध्ये पाकडे होते ढाराढूर, साखर झोपे मध्ये पाकडे होते ढाराढूर, बॉम्ब टाकुनी जवान आले झाला जाळ धूर, बॉम्ब टाकुनी जवान आले झाला जाळ धूर. अभिमानाने कवी मुरारी गातो गर्वगीत, सलाम करतो लष्करास मी अलौकिक जीत, सलाम करतो लष्करास मी अलौकिक जीत. कुंकू पुसले माय भगिनींचे होऊन निष्ठूर, फायटर उडवून मोहीम फत्ते रात्रीत सिंदूर, फायटर उडवून मोहीम फत्ते रात्रीत सिंदूर. ऑपरेशन सिंदूर पाहुनी जग झाले थक्क, घरात घुसुनी आम्ही मारतो ठरवून या पक्क, घरात घुसुनी आम्ही मारतो ठरवून या पक्क. पहलगामचा बदला घेऊन पाकड्यास ठेचले, दहशतवादी नीच नराधम अपरात्री चेचले, दहशतवादी नीच नराधम अपरात्री चेचले. रणचंडी अन रणदुर्गेचे दाखवुनी रूप, राक्षस मारुनी जवान आमचे आले सुखरूप, राक्षस मारून जवान आमचे आले सुखरूप. पंचवीस मिनिटे डोंब आगीचे अतिरेकी राख, पंचवीस मिनिटे डोंब आगीचे अतिरेकी राख, घबराटीने जागीच मुतला पूर्ण देश पाक, घबराटीने जागीच मुतला पूर्ण देश पाक. जगास सगळ्या डोके दुखी ही धर्मांध पाक, जगास अवघ्या डोके दुखी धर्मांध पाक. नाही सुधारित जरी कापले हजारदा नाक, नाही सुधारत जरी कापले हजारदा नाक.
अन्न पाणीही वस्त्रे नाही अतिरेकी पाळले. अन्न पाणी अन वस्त्रे नाही अतिरेकी पाळले. स्वतःच रचुनी चिता त्यावरी स्वतःलाच जाळले. स्वतःच रचुनी चिता त्यावरी स्वतःलाच जाळले. बहीण व्योमिका बहीण सोफिया गर्वाने म्हणती, श्रद्धांजलीची आज खरोखर प्रज्वलित पणती. श्रद्धांजलीची आज खरोखर प्रज्वलित पणती. विश्वच अवघे झाले होते हिंसेने त्रस्त. विश्वच अवघे झाले होते हिंसेने त्रस्त. अतिरेक्यांची फॅक्टरीच आम्ही केली उद्ध्वस्त. अतिरेक्यांची फॅक्टरीच आम्ही केली उद्ध्वस्त. मानवतेचे दुश्मन मारून दाखविले जगता. हिरवा दहशतवाद ठेचण्या सामील व्हा बघता. हिरवा दहशतवाद ठेचण्या सामील व्हा बघता. धन्य धन्य ते शहानी मोदी अजित डोभाल. धन्य धन्य ते शहानी मोदी अजित डोभाल. इतिहासातील सुवर्ण पानी त्रिमूर्ती शोभाल. इतिहासातील सुवर्ण पानी त्रिमूर्ती शोभाल. म्हणा म्हणा रे वंदे मातरम जय भारत माता. म्हणा म्हणा रे वंदे मातरम जय भारत माता. लढवय्यांच्या पराक्रमाची ही गौरव गाथा. लढवय्यांच्या पराक्रमाची ही गौरव गाथा. केसालाही भारतीयांच्या केसालाही भारतीयांच्या लाविल जो धक्का. शपथ घेऊनी करू तयाला जमीन दोस्त पक्का. शपथ घेऊनी करू तयाला जमीन दोस्त पक्का. जर पुसशील तू कुण्या भगिनीच्या भाळीचे कुंकू. जर पुसशील तू कुण्या भगिनीच्या भाळीचे कुंकू. हजार दाही युद्धासाठी शंख आम्ही फुंकू. हजार दाही युद्धासाठी शंख आम्ही फुंकू. आणि या सगळ्या प्रकारामध्ये भारतातून पाकिस्तानात जाणाऱ्या त्या नद्यांची प्रतिक्रिया काय असेल ते टिपण्याचा काही या शेवटच्या ओळीमध्ये प्रयत्न केला आहे. धर्म विचारून मारलेस तू भारतीय हिंदू.
धर्म विचारून मारलेस तू भारतीय हिंदू. शाप पाकला देई क्रोधित आज नदी सिंधू. शाप पाकला देई क्रोधित आज नदी सिंधू. पेटून उठल्या चिनाब सतलज झेलम अन रावी. पेटून उठल्या चिनाब सतलज झेलम अन रावी. बियास म्हणते राख रांगोळी पाकड्यांची व्हावी. बियास म्हणते राख रांगोळी पाकड्यांची व्हावी. पाण्यावरती पवित्रांच्या पोसून अतिरेकी. पाण्यावरती पवित्रांच्या पोसून अतिरेकी. खाण्यासाठी दाणा नाही मिरवितोस शेखी. खाण्यासाठी दाणा नाही मिरवितोस शेखी. भोग फळे तू, त्या सगळ्या नद्या म्हणताय पाकिस्तानला. भोग फळे तू आता पाकड्या तोंड करुनी काळे. भोग फळे तू आता पाकड्या करुनी तोंड काळे. मांडीवरती दहशतवादी डुकरांची बाळे. मांडीवरती दहशतवादी डुकरांची बाळे. मांडीवरती दहशतवादी डुकरांची बाळे.